नमस्कार मंडळी, मी Sarika. Gharguti tadka -1 मध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे हाटून केलेली पालकची भाजी खूप छान झालेली आहे. आपण याची रेसिपी पाहूया. इथे मी हिरवीगार अशी पालक घेतलेली आहे, स्वच्छ धुवून चिरून आता घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंट करून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच सांगा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला अजिबात विसरू नका, कारण जे जे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला दिसून येतील. ज्यांना कोणाला पालकची भाजी अजिबात खायला आवडत नाही त्यांना अशा प्रकारे जर भाजी करून दिली तर खूप आवडीने आणि चवीने खातील. अशा पद्धतीने पालकची भाजी केली तर खूप छान चवीला होते, नक्की घरी ट्राय करा. इथे पालक आता सगळी चिरून झालेली आहे. आपण आता कुकरमध्ये घालून घेऊया. पालकमध्ये मूठभर शेंगदाणे घालून घेऊया. आता थोडीशी चणा डाळ घालून घेऊया. इथे मी एक बटाटा त्याच्यावरची साल काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे, आता तो घालून घेऊया. पालकची चव आणखी वाढण्यासाठी मी इथे चिंच घेतलेली आहे. चिंच ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घाला. एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. आता कुकरमध्ये एक तांब्या पाणी घालून घेऊया. थोडंसं मीठ घालून घेऊया, थोडीशी हळद घालून घेऊया आणि एक पळी तेल घालून घेऊया. हे सर्व मिक्स करून कुकरचं झाकण लावून आपण याच्या 3 शिट्ट्या काढून घेऊया. वाटणासाठी मी इथे लसूण, हिरवी मिरची आणि जिरे घेतलेलं आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहे. आता पाहूया आपण भाजी शिजली की नाही. तर इथे मस्त अशी डाळ शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला पालकची भाजी हटून करायची आहे. स्मॅशरच्या साहाय्याने आपण स्मॅश करून घेऊया ही भाजी. स्मॅशरच्या ऐवजी तुम्ही इथे मिक्सरच्या भांड्याचा सुद्धा वापर करू शकता.
इथे आपली भाजी स्मॅश करून झालेली आहे. आता फोडणी द्यायला घेऊया. इथे मी गॅसवर कढई तापत ठेवली होती. आता त्याच्यात 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर आपण घेऊया लसूण, मिरची, जिरे याचं केलेलं वाटण. आता छान असं परतून घेऊया. वाटण परतल्यानंतर आपण हाटलेली भाजी यामध्ये घालून घेऊया. भाजी शिजायला जास्त काही वेळ लागणार नाही, झटपट अशी आपली भाजी ही तयार होणार आहे. आता आपल्याला जेवढं पाणी हवं असेल तेवढं पाणी ॲड करून घेऊया. वरून थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ थोडंसं जपून वापरायचं आहे, कारण अगोदर आपण भाजी शिजताना थोडंसं मीठ वापरलं होतं. आणि थोडीशी घालूया हळद. हे मिक्स केल्यानंतर आपण 5 मिनिटांसाठी याला झाकण ठेवून शिजून देऊया. 5 मिनिटं झालेली आहे. मस्त अशी भाजी आपली शिजलेली आहे. आता याच्यावर आपण फोडणी द्यायला घेऊया. या भाजीला वरून फोडणी जर दिली तर खूप छान होते, मस्त चव लागते. वरून फोडणी देण्यासाठी बाजूच्या गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे. आता त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेऊया. तेल छान गरम झालं की यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया. लसूण खरपूस भाजला की त्यानंतर पाव चमचा हिंग घालून घेऊया आणि ही फोडणी आपण पालकवर घालून घेऊया आणि लगेचच कढईवर झाकण घालून घेऊया. मस्त अशी आपली पालक तयार झालेली आहे. नक्की घरी ट्राय करा. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच सांगा.